S P N news, आवाज नाशिकचा.
अरे भूषण भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे लोंढे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. अरे बच्चा बच्चा भीम का.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्रमिक नगर भीम जन्मोत्सव होणार मोठ्या उत्साहात, नवनिर्वाचित अध्यक्ष विशाल हिरे यांचे प्रतिपादन. सविस्तर वृत्त असे, सातपूर शहर भीम जन्मोत्सव समिती अंतर्गत येणाऱ्या भीम जन्मोत्सवात सातपूर गाव, स्वारबाबा नगर, श्रमिक नगर, अशोकनगर, शिवाजीनगर, प्रबुद्धनगर, संतोषी माता नगर, सातपूर कॉलनी अशा विविध ठिकाणी भीम जन्मोत्सव साजरा करण्यात येत असतो. हे सर्व भीम जन्मोत्सव रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, महाराष्ट्र माथाडी सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी गेल्या पंचवीस वर्षांपासून साजरे केले जातात. त्याचेच अनुकरण म्हणजे श्रमिक नगर भीम जन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी विशाल जनार्दन हिरे यांची एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शाहीला जन्म देतो आणि ही जी विचाराची लढाई आहे, दुःखमुक्तीचे शास्ता तथागत महामानव भगवान गौतम बुद्ध यांचा शाश्वत धम्म आपण जो अनुभवतोय तो भारतरत्न विश्वरत्न विश्ववंदनीय स्वयंप्रकाशित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या यांच्यामुळे अनुभवतोय आपण. भीम जन्मोत्सव सालाबादाप्रमाणे साजरा होतो. आज मला किंवा भूषणला किंवा ह्या सर्व कमिटीला, ह्या सर्व सिनियर नेत्यांना बोलवायची काय गरज झाली? का असं झालं मागच्या वर्षी का तुम्ही ह्यावेळेस मला एकदम फोर्स करून आवर्जून बोलवलं? इतके वर्ष आले, तालके साहेब असेल, राजाभाऊ बुकाने असतील, आपले रण हे असतील, रणछोड नाना असतील, झालटे साहेब असतील किंवा इथले सिद्धार्थ कांबळे असतील, सर्व सर्व टीमनी, शांताराम दादा असतील पगारे, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली, कदाचित नावं माझ्याकडनं राहून जातील काही, यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आपण जयंती उत्सव साजरा करतो. मागच्याच वर्षी असं काय झालं, का बरं असं झालं? सर्व ठिकाणी आपल्या आया बहिणी येत असतात, कुठं कुठं लक्ष द्यायचं आम्ही? एकाच ठिकाणी लक्ष द्यायचं, दोन ठिकाणी लक्ष द्यायचं. संत कबीर नगरवाले त्यांचा यांचा सुंदर कार्यक्रम करतात, संत कबीर नगरवाले, गंगापूरवाले, स्वारबाबा नगर, कांबळेवाडी, भीमवाडी, गौतमनगर, राजवाडा, महादेवाडी, सातपूर कॉलनीवाले, जेतोनवाले मस्त सुंदर कार्यक्रम करतात. जवळजवळ सत्तावीस बुद्ध विहारांपैकी एक एकमेव बुद्ध विहार असं आहे का ते ताकदीनं काम करतं, जेतोन बुद्ध विहार, बरोबर ना? का असं झालं का मागच्या वेळेस आपल्या आया बहिणी असताना, म्हणजे शे पाचशे हजार बाया का असताना काही लोकांनी वाद केले, काय कारण?
हा काय कुणाच्या इंडिव्हिज्युअल काय कार्यक्रम नाही, का लोंढेच्या घरचा कार्यक्रम नाही हा, लक्षात ठेवा. हा सार्वजनिक कार्यक्रम आहे. खऱ्या अर्थानं आत्ता मला काही जणांनी सांगितलं शिवजन्मोत्सव मी साजरा केला, अजिबात नाही. ही समिती आहे, समितीने साजरं केलं, सर्वांनी एफर्ट्स घेतलेले याच्यात, सर्वांनी एफर्ट्स घेतले, एकट्याने साजरा नाही होत. नियोजन केलं शंभर टक्के खरं आहे, कलेक्शनही जमलं, सत्तावीस सत्तेचाळीस लाख अडतीस हजार दोनशे रुपयेचा हायेस्ट रेकॉर्ड कलेक्शन जमलं. पण हे करत असताना तो शिवजन्मोत्सव कसा साजरा आला, का साजरा आला, त्याला युनिटी लागते. हे तुमचे केडरवाले नऊ दहा जण आहे, आज यांनी का बरं एवढं फोर्स करून बोलवलं, काय कारण याचं?
आज भीम जन्मोत्सव ह्या अध्यक्ष निवडीसाठी जे आपण जमलोय, सर्वप्रथम मी सर्वांचं स्वागत करतो व भीम जन्मोत्सव असेल, शिवजन्मोत्सव असेल, आपण सातत्याने कार्यक्रम इथं साजरे करत राहतो. यंदाचा कार्यक्रम हा अगदी नियोजनबद्ध, जसं आमचे मोठे बंधू नानाजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाने व लोंढे साहेबांच्या सूचनेनुसार जशी या यंदाची शिवजयंती पार पडली, तशीच उत्साहात आणि थाटामाटात यंदाचा भीमजन्म महोत्सव हा महामहोत्सव म्हणून साजरा व्हावा याच्या मी शुभेच्छा देतो. व इथं बसलेल्या सर्वांनीच आज अध्यक्ष निवडीचा हा कार्यक्रम आहे, पण पुढं आपणच स्वतःला अध्यक्ष समजून कार्यात सहभागी व्हावा, अगदी ऊर्जेने कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न करावा, यासाठी पी एल ग्रुप महाराष्ट्र राज्य व जनरल माथाडी कामगार संघटना व केरळचे सर्व सदस्य अगदी कटाबद्ध कटिबद्ध राहतील व आम्ही लोंढे परिवार तुमच्यासोबत तन मन धनानी आम्ही सोबत राहू याची ग्वाही देतो. जय भीम, जय संविधान.
मी स्वागत करतो. आणि आपण जी ही जयंती साजरी करणार आहोत ही अतिशय साजरी करायची आहे. आणि ही आंबेडकर जयंती जी आहे ही अनेक वर्षापासून या ठिकाणी चालत आहे. नाना, ही जयंती जी आहे ही आता मोठ्या प्रमाणे याचं स्वरूप झालेलं आहे, पण या श्रमिक नगरमध्ये ही जयंतीची सुरुवात केली आहे ती आम्ही सुरुवात केलेली आहे. तेव्हा ते खैरे गुरुजी म्हणून तुम्हाला आठवतं का नाही काय माहिती, खैरे गुरुजी म्हणून इथं राहायचे.
ख खरे गुरुजी, हां, ते राहायचे. ते त्यांनी ही सुरुवात त्यावेळेस केलेली. आयरे आयरे होते, मुकुंद आयरे, हां, त्या लोकांनी सर्वांनी त्यावेळेस आम्ही त्यांच्यात सहभागी होतो आणि तेव्हापासून चालत आलेली ही परंपरा आहे आणि या स्वरूप वाढत गेलेलं आहे. नंतर आपलं मिलिंद आलं, वाल्मिक रणशूर आले, यांनी चालवली. नंतर आपला कमलेश, राजाभाऊ <laughs> आणि मागच्या वर्षी पण अतिशय चांगल्या जोरात केलेली आहे आणि आम्ही प्रत्येक वर्षी याच्यामध्ये आपला सहभाग घेत असतो आणि अतिशय खेळीमेळीच्या वारणा वातावरणात आपण हा जयंती महोत्सव साजरा करत असतो. तसाच जयंती महोत्सव यावेळेस साजरा करायचा आहे आणि ते तुम्ही जे काही जे अध्यक्ष निवडाल, उपाध्यक्ष निवडाल, जी कार्यकारिणी निवडाल, तिने अतिशय याच्यात स काम करायचं आहे आणि चांगलं स्वरूप देऊन आपल्या नगराची एक शान वाढ वाढवायची आहे. विलास भाऊचं पण या ठिकाणी स्वागत. विलास भाऊ पण आपल्यासोबत आहेत आता, त्याच्यामुळं आपल्याला इकडं काय आता <laughs> हे नाही. सोनू आलेला आहे, सांगळे आपा पण होते, ते पण येतील, ते बाहेर गेलेले कुठं. नाना, तुमच्या मार्गदर्शनाखाली हे जे स्वरूप आहे जयंतीचं, मला वाटतं सातपूरनंतर इथलाच नंबर लागतो आणि जयंतीचा. आणि जे तुम्ही जो एक संघ केलेला आहे तरुणांना सर्व, आणि तरुणांचे तुम्ही एक मार्गदर्शक आहात, आदर आदरस्थान आहात तुम्ही, म्हणून हे स्वरूप प्राप्त झालेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांना ही जयंती जी आहे, हा जयंती महोत्सव अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात साजरा करायचा आहे. पुनश्च एकदा तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. सविताताई आहेत, प्रेम पाटील आहेत, कल्पेश आहे, आपले तालखे आहेत, विलास गायकवाड आहे, विकी बाबा आहे, सगळ्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि थांबतो.
जय शिवराय. आज विशाल भाऊंची बिनविरोध निवड झाली, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
जय संविधान. आज माननीय आमचे सर्वस्व माननीय प्रकाशजी लोंढे साहेब बॉस यांच्या मार्गदर्शनाखाली व आमचे मार्गदर्शक नानाजी लोंढे यांच्या सूचनेनुसार आज श्रमिक नगर पी ओ ग्रुप प्रणित श्रमिक नगर फ्रेंड सर्कल यांची आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त बैठक अ, अध्यक्ष व पूर्ण पदाधिकारी तर या बैठकीप्रसंगी आमच्या ताई सविताताई गायकर याही उपस्थित झाल्या, प्रेमभाऊ पाटील हेही उपस्थित झाले, आपले खांडेकर दाजी हेही उपस्थित झाले व आपले विकी बाबा, आपले सिनियर मिलिंद भाऊ बालराव हेही उपस्थित झाले. यांचे श्रमिक नगर फ्रेंड सर्कलच्या वतीने खूप खूप अभिनंदन व खूप खूप स्वागत.
आज श्रमिक नगरच्या बाबतीत बोलायचं झालं या मंडळाच्या बाबतीत तर नेहमीच यांचा दरवर्षी जल्लोष असतो जयंतीचा. आज सातपूर नंतर श्रमिक नगर फ्रेंड सर्कलचा नंबर लागतो जयंतीच्या बाबतीत. हे काय आपल्याला नवीन सांगायची काही गरज नाही. बॉ बॉसच्या मार्गदर्शनाखाली व नानाजींच्या मार्गदर्शनाखाली नेहमी इकडे जयंती जोरात होते. तर आज जयंतीचे अध्यक्ष निवडीबाबत उपाध्यक्ष, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार या निवडीबाबत आज बैठक आयोजित केली आहे. तर या बैठकीचे बैठकीबद्दल सर्वांचे खूप खूप आल्याबद्दल खूप खूप आभार. सुरुवात करतो अशी मी सर्वांना जाहीर करतो. जय भीम, जय बुद्ध. सर्व मित्र परिवार तसेच आताच उपस्थित झालेले भूषण भाईजी लोंढे आणि आमचे मित्रबंधू नानाजी लोंढे, खरं तर भीम जन्मोत्सव सातपूरमध्ये अत्यंत जोरात होतो आणि त्याचप्रमाणे श्रमिक नगरला सुद्धा जोरात होतो. सर्वात प्रथम आज आपल्या श्रमिक नगरच्या भीम महोत्सव प्रसंगी आज अध्यक्ष आणि उपाध्यक्षाची निवड करण्यात येणार आहे. त्यानिमित्ताने तुम्ही इथे मला बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि हा भीम जन्मोत्सव अत्यंत दिमाखात आणि जोरात झाल्याशिवाय राहणार नाही अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
करतो आणि आपले सगळ्यांचे लाडके नानाजी यांचं पण स्वागत करतो आपण. धीरजभाऊ झाले, सोनूभाऊ, सगळ्यांचं मी स्वागत करतो. आणि माझ्या मित्रांनो, आज आपण जे जमलो जयंती निमित्ताने, जशी शिवजयंती आपण साजरी केली तशीच बाबासाहेब आंबेडकरांची पण जयंती आपल्याला साज साजरी करायची. जसं नानाजींनी स्वतः शिवजयंतीला पूर्ण वेळ हा शिवजयंतीला दिला होता, दुसरे कोणतेच कामं केले नाही नानाजींनी आणि फक्त शिवजयंतीच्या त्याच पटांगणावरती कंटिन्यू नॉ चोवीस तास ते तिथं होते. अशीच आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करायची आहे. आज जे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सगळ्या समितीवरती जे काही पदं निवड करायची आहे, जे ज्यांना पण ते पदं भेटतील त्यांचा आम्ही सगळ्यांनी स्वागत करतो. आणि आम्ही सगळ्यांनी फूल नाही फुलाची पाकळी ही जी आम्ही सहकार्य करू, जी काही वेळ आम्हाला देता येईल ती या जयंतीला आम्ही साजरी करायची. आणि यावेळेस जयंती खूप जोरात साजरी करायची श्रमिक नगरची. आपल्याला येणारा काळ आपल्याला सगळ्यांना एकत्र करून ज्या काही मा थोर पुरुषांच्या जयंत्या असतील ते असंच जसं माननीय आपले सगळ्यांचे लाडके मार्गदर्शक माननीय प्रकाश लोंढे साहेब आणि सगळे यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला सगळ्या जयंत्या एकत्रच साजऱ्या करायच्या आहे. आणि मी सगळ्यांना धन्यवाद देतो मला बोलण्याबद्दल.
आणि ह्या मित्रपरिवाराला जोडण्यासाठी जे औचित्य आहे ते डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आणि ही जी जयंती आहे आपल्याला जी साजरी करायची आहे, तर नाना भाऊ आमची एकच रिक्वेस्ट असणार आहे का तुम्ही जी सातपूरला जशी जयंती साजरी करता तर त्याच प्रमाणात तुम्ही श्रमिक नगरला पण यावेळेस लक्ष दिलं पाहिजे. आता इथे ही बोलण्याची वेळ नाही आहे. मागच्या वर्षी जयंती खूप जोरात झाली, पण काही तासापुरती तिला कुठेतरी गालबोट लागलं होतं, तसं लागणार नाही ह्याची तुम्ही जर सगळ्यांना जर ताकीद दिली तर शंभर टक्के तशी ती चांगली होईल. आणि जसे आमचे घराचे कुटुंब प्रमुख असतात तसे तुम्ही आमचे मित्रांचे कुटुंब प्रमुख आहात, त्याच्यामुळे आमची तुमच्याकडे हीच मागणी आहे का तुम्ही या जयंतीत जातीने लक्ष देऊन आम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन कराल आणि ही जयंती सातपूरपेक्षा चांगली जोरात होईल श्रमिक नगरची. आणि श्रमिक न-, नगर मित्र मंडळ ज्याप्रमाणे काम करतं तसं कदाचित, अ, सातपूर सुद्धा करणार नाही, एवढी तुम्हाला मी ग्वाही देतो आणि माझ्या शब्दांना.
दरम्यान यावेळी व्यासपीठावर सविताताई गायकर, दिनकरदादा कांडेकर, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, कल्पेश कांडेकर, प्रेम पाटील, विश्वास नागरे, शरद शिंदे यांसह मान्यवर उपस्थित होते. तसेच कार्यक्रमाच्या शेवटी अध्यक्ष विशाल हिरे यांनी हा उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करणार असल्याचे मत व्यक्त केले.
क भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमचे मार्गदर्शक माननीय प्रकाशजी लोंढे, आमचे प्रेरणास्थान माननीय दीपकजी लोंढे, तसेच आमचे लाडके नेते भूषणभाई लोंढे व उपस्थित मान्यवर सविताताई कांडेकर काका, कांडेकर दादा, प्रेमभाऊ पाटील, क्रांती पालवे, गायकवाड दादा आणि राजाभाऊ बुकाने, मिलिंद भाऊ, क्रांतीभाऊ पालवे, विकीभाऊ कांबळे, तसेच उपस्थित सगळे माझे मित्रपरिवार. तुम्हाला मी तुम्ही मला अध्यक्षपदासाठी जी बिनविरोध जी निवड केली त्याबद्दल कमलेश भाऊ, शेखर, गौतम भाऊ, तसेच माझ आपलं कोर कमिटी गौरव भाऊ यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. त्यांनी माझ्यावर जो विश्वास सोपवला आहे की जयंती निर काय म्हणतात, मागच्या वेळी जे जयंतीत गालबोट लागलं तर एक सर्वांसमोर एक आदर्श जयंती कशी साजरी करायची याचं मी एक उदाहरण देण्याचा प्रयत्न करेल. मी फक्त अध्यक्षपदाचा चेहरा आहे, बाकी इथं जमलेले सर्व जे माझे मित्र आहे हे सर्व अध्यक्षच आहे आणि त्या अध्यक्षपदाला जे गरिमा आहे अध्यक्षपदाची ती गरिमा राखून सगळ्यांनी जबाबदारीने काम करावी अशी माझी इच्छा आहे. आणि जयंती उत्साहात कशी साजरी होईल याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. तुमचा सर्वांचा पाठिंबा राहावा हीच माझी अपेक्षा आहे. जय भीम, जय शिवराय.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी कमलेश पगारे, दादू साळवे, मिलिंद भालेराव, पप्पू नेटावटे, गौतम वाघ, नितीन डोके, विकी कांबळे, भगवान तालखे, राजू बुकाने, वनित कांबळे, मोहसिन शेख, गौरव प्रधान, शेखर तालखे, विकी सोनवणे, ऋतिक गांगुर्डे, ओमकार भोसले, माया गांगुर्डे, अमोल साबळे, पंकज निकम, आशिष सोनवणे, रोशन गायकवाड, पांडा लगड, विशाल मंतोडे, कल्पेश निर्भवणे, आदेश गायकवाड, तुषार खंदारे, रुपेश आहिरे, विशाल जाधव, विकी निकम, आनंद पलगडमल, भूषण जाधव, बाळा पवार, साहिल नेटावटे, क्रांती पालवे, विजू साळवे, विकास नेटावटे, मनोज आहिरे, शुभम खरे, सनी सोनवणे यांसह श्रमिक नगर मित्रमंडळाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.